तर आता परत आलो होतो आम्ही आपल्या नवीन अकॅडमीवरती आणि बघा इथलं पण काम आता ओव्हरऑल झालेलं आहे. बाकी ट्रॉफी, टी शर्ट्स वगैरे ह्याची कामं झालेली आहेत. तर आपल्या मॅडम पण आल्या तिकडून आणि आता आम्हाला रेनकोट घालावे लागतात. तर आता आमचं बोर्डचं काम झालेलं आहे, म्हणजे आपला अश्विनी ट्युटोरियलचा मेन बोर्ड. आणि हे बघा अश्विनी ट्युटोरियलच्या मॅडम, स्वतः कष्ट केल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, है ना? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला या व्लॉगमध्ये दाखवणार आहे आपल्या नवीन अकॅडमीचं काम कुठेपर्यंत आलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट झालेलंच आहे. तर त्याचाच एक न्यू लुक पण तुम्हाला दाखवते आणि त्याचबरोबर काही चेंजेस करायचे आहेत, जसं की आपल्या क्लासेससाठी टी शर्ट वगैरे, युनिफॉर्म आता नवीन करतो, आधी ऑलरेडी होता बट आता नवीन पण करतो आहे. तर ते सगळंच त्यासाठीच आज आम्ही चाललो आहेत मार्केटला आणि त्याचबरोबर अकॅडमीवरती पण. सो तुम्हाला हे सगळंच या व्लॉगमध्ये बघायला मिळेल, तर व्लॉग कंटिन्यू करा. सो आपण नवीन क्लासवर पोहोचलेलो आहे आणि हे बघा आपले बेंचेस वगैरे पण आलेले आहेत. पूर्णपणे क्लासरूम रेडी झालं, फक्त खिडकी वगैरे अजून बसवायचे राहिलेत. आणि हे बघा पोरांनी इकडे गॅलरीमध्ये आमच्या बॉल पण घालवलाय खालच्या खेळणाऱ्यांनी. कुठे रे तुमचा बॉल? परत नाही आला पाहिजे काय? हां. आणि इकडे स्टडी रूम आहे. सो ही स्टडी रूम तेवढी रिकामी ठेवली आहे. बाकी हा एक क्लासरूम आहे. इथले बेंचेस वगैरे सगळे तयार झाले. इकडे आता बोर्ड फक्त लावायचं आहे आणि बाकीचं नाही ओपन केलं अजून. ही सेकंड क्लासरूम. इकडे आहे थर्ड क्लासरूम. आणि इकडे आपलं ऑफिस होणार आहे. आणि आपल्या मॅडम पण आलेल्या आहेत. तर कसं वाटतं मॅडम आता सगळे बेंचेस वगैरे बघून, नवीन क्लासरूम तयार झालेला बघून?
छान वाटतंय. अजून 70% काम झाले, 30% अजून काम राहिलेलं आहे.
ते आज करायला जायचं आपल्याला. म्हणजे 70% 30% मध्ये काय तर इकडे बल्ब्स आणि फॅन वगैरे ह्या गोष्टी लावायच्या आहेत आणि ऑफिससाठी थोडंफार गोष्टी आणायच्या.
बटन नाही केलं त्याने.
आधी आम्ही आलो इथं आपला अकॅडमीसाठी मोठा बोर्ड बनवायचा आहे, तर त्याबद्दलचं कोटेशन वगैरे विचारायला आलो.
आणि आता आम्ही आलोय प्रिंटर बघायला. आपल्या क्लाससाठी प्रिंटर पण घ्यायचे आहेत आपल्याला.
फक्त ब्लॅक अँड व्हाईटमध्ये 3170 आहे. सगळं आहे तिला पण. पासपोर्ट प्रिंटिंग आहे, डॉक्युमेंट फीडर आहे, डिस्प्ले आहे, वायफाय आहे. हा बसतो 23,400ला.
हा 24,300, 6460 आणि 407.
तो 25,500.
25,500.
आता आम्ही आलोय टी शर्ट्स बघण्यासाठी. बघू हा कसा वाटतो. आपल्याला व्हाईट लाइनिंग वगैरे नको आहे ना?
छान वाटेल तसं पण. तेच लागतं. 200 जास्त सांगतो. गेल्या वर्षी आम्ही डिक्टो निघून घेतले.
किती किती क्वांटिटी आहे?
खूप जास्त सांगतो.
क्वांटिटी किती?
क्वांटिटी कमी आहे आमच्या. 3 रँकर आलेले आहेत पोरांचे.
बाकी ट्रॉफी, टी शर्ट्स वगैरे ह्याची कामं झालेली आहेत. आणि आता आम्ही नवीन अकॅडमीसाठी आपल्या लाईट्स, फॅन याची चौकशी करायला आलो आहेत. आता बघूयात काय कोटेशन निघतं वगैरे, आणि त्यानंतर मग 2-4 शॉपमध्ये वगैरे बघून अनालायसिस करून मग कुठे घ्यायचं वगैरे ते ठरवायचं. सो आणखीन एक काम झालेलं आहे आमचं ट्यूबलाईट्सचं. तर आम्हाला चार्जिंगच्या आणि नॉन चार्जिंगच्या दोन्ही ट्यूबलाईट घ्यायच्या होत्या, ते पण घेऊन झालं. सो झालं आमच्या ट्यूबलाईट्स पण झाल्या आणि इकडे फॅन पण घेऊन झालेला आहे. तर ही पण कामं झाली आता पटपट. तर साहित्य वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्हाला ओला करायची आहे, पण आम्ही एकदम आतल्या गल्लीत घुसलो त्यामुळे इथं ओला येत नाही, तर याच्या बॅक साईडला जायचं आहे. तर तिकडे आता हे साहित्य वगैरे घेऊन निघालो. आणि हे बघा अश्विनी ट्युटोरियल्सच्या मॅडम स्वतः कष्ट केल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, है ना? फायनली बराच वेळ थांबून आम्हाला आता ओला मिळालेली आहे आणि पाऊस पण यायला लागलाय बघा. यार किती वेळ आज एकतर पाऊस आहे आणि पावसामुळे ट्रॅफिक वगैरे सगळं जाम झालेलं आहे. खूप वेळ झाला, जवळपास अर्धा तास आम्हाला ओलाच मिळत नव्हती आणि जे होईल ती कॅन्सल होत होती. आणि फायनली आता मिळालेली आहे. सो निघालोत आम्ही घरी. तर आज आहे सेकंड डे आणि कालचाच व्लॉग मी कंटिन्यू करते. तर आज आम्ही निघालोय तर आपल्या क्लाससाठी मोठा बोर्ड तयार करायचा आहे, त्याची ऑर्डर द्यायला आणि बाकी ऑफिसचं वगैरे डेकोरेशन करायचं आहे इंटेरियर, तर त्याचं साहित्य पण आणायला आता आम्ही निघालोय.
HDFC किंवा SBI बँकचा जो ब्ल्यू असतो तोच कलर वापरायचा.
एकदा चेक करा बरं त्यांचा.
हा खूप जास्त ब्लॅकिश ब्ल्यू होतोय. तर आता आमचं बोर्डचं काम झालेलं आहे, म्हणजे आपला अश्विनी ट्युटोरियलचा मेन बोर्ड आणि त्याचबरोबर डिरेक्शन बोर्ड बनवले आणि आतमध्ये ऑफिसच्या वगैरे ज्या पाट्या असतात त्या पण बनवायची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे इथं बसून डिझाईन वगैरे करून घेतलं आणि आता पुढे चाललो तर आपण इंटेरियर डेकोरेट करण्यासाठी वॉलचे जे काही शीट्स वगैरे असतात ते बघायला चाललो आहेत आता. हे जाता जाता जांभळं दिसली आणि खूप दिवस झाले, म्हणजे या उन्हाळ्यात जांभळंच खायला नाही मिळाले. मस्त टपोरी दिसत आहेत, तर ही घेऊयात जराशी. ही बघा 60 रुपये पावशेरची जांभळं. चलो तर आता परत आलो तर आम्ही आपल्या नवीन अकॅडमीवरती आणि बघा इथलं पण काम आता ओव्हरऑल झालेलं आहे. कलर काम झालं आणि काल फॅन आणि लाईट्स पण बसवून झालं, बेंचेसचं काम झालेलं आहे. फक्त इथं काम राहिलं ते म्हणजे आता आपण जे ऑफिसच्या वगैरे अशा पाटी बनवायला दिलेत किंवा क्लासरूमच्या नावाच्या पाटी ते लावायचे आणि इकडे ऑफिस थोडंसं डेकोरेट करायचं, एवढीच कामं बाकी आहेत. आणि बाकी मग आपलं ओव्हरऑल 90% काम झालेलं आहे, फक्त 10% राहिलं आहे आणि त्यानंतर मग आपलं फायनल ओपनिंग असणार आहे. यावेळी ना पावसाळा पण इतक्या लवकर सुरू झाला आहे, उन्हाळ्यातच पावसाळा सुरू झाला आहे आणि त्यामुळे मोस्ट ऑफ कामं तर या पावसामुळे थांबतात. आता आम्ही दुपारी निम्मी कामं करून म्हणजे बोर्डचं वगैरे करून आलो होतो घरी, जेवण वगैरे केलं आणि आता परत निघालो तोपर्यंत पाऊस यायला सुरुवात झाली आहे. बट कामं तर करावी लागणार आहेत. आता थोडा थांबलाय, मग आता परत चाललो आहेत मार्केटला, तुळशीबाग वगैरे त्या साईडला जायचं आहे. आता तिकडे घ्यायचं आहे आपल्याला व्हाईट बोर्ड्स आणि बाकी इंटेरियरचं साहित्य. चला आता निघालो तिकडे. तर आपल्या मॅडम पण आल्या तिकडून आणि आता आम्हाला रेनकोट घालावे लागतात.
नाही, मी खूप व्यवस्थित काढलंय.
सो आम्ही आधी निघालो होतो टू व्हीलरनेच, पण पाऊस भयंकर येत होता आणि चालवायला पण दिसत नव्हतं आणि नुसतं पावसात अडकणार म्हटलं कामं पण पटपट होणार नाहीत. सो आता फायनली आम्ही आमच्या ड्रायव्हरला कार घ्यायला सांगितली आहे आणि कारने निघालोत आता. तर आता आम्ही आलोय आपले wallpapers बघण्यासाठी ऑफिसच्या भिंतींना आणि इथं ऑफिशियलमध्ये सिलेक्ट करायचे आहेत यातले आता.
फिर 250 by 250 एक दिया, फिर 75 by 175 by 250, 250 height आ रहा है क्या?
175 हाईट आहे.
सो आता मॅट्रेस वगैरे घेऊन झालं, सॉरी वॉलपेपर वगैरे, आणि ते घेऊन आता आम्ही आलो तिथं प्रिंटर बघून गेलो होतो परवा आणि ते प्रिंटर वगैरे घ्यायला इथे आलो होतो आता.
7050. त्याच्यावरती कॉल करायचा, त्यांच्याकडे कॉल लॉग करायचा, ती लोक पाठवतात कंपनीवाले.
तुम्ही पण एक कॉल करून सांगा.
विश्वास आहे, पण वर्षात 6 महिन्यात एकदा गाडी काढतोय आपण आणि त्यात पण.
तर आमचं सगळं आता शॉपिंग वगैरे झालेली आहे, बाकी म्हणजे आजच्या दिवसासाठी तरी. आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहोत आणि पुण्यात आज भयंकर धोधो पाऊस सुरू आहे बघा. मला तर म्हणजे घरून कॉल यायला लागलं की पुण्यात एवढा पाऊस सुरू आहे आणि तुम्ही आहेत का व्यवस्थित, बरोबर पावसात फिरता वगैरे.
तर बरोबर बाहेर निघलो आणि जोराचा पाऊस सुरू झाला. तरी नशीब फोर व्हीलर घेऊन गेलेलो, त्यामुळे एवढा काही इश्यू नाही आला. त्यामुळे व्यवस्थित पटपट कामं पण झालेत आणि आता परत चाललोय आम्ही घरी.
आपलं.
हे बघा काय पाणी वाहतंय. म्हणजे कात्रज साईडलाच जास्त पाऊस झालाय. आम्हाला एवढा अंदाज पण नव्हता की एवढा जास्त पाऊस झालाय पुण्यात तो. तर आता फायनली जवळपास सगळी कामं 90% कामं तर झालेली आहेत आज, 90 ते 95%. आणि आता लवकरच आपलं ओपनिंग पण असणार आहे आणि त्याची सगळी तयारी वगैरे झालेली आहे, सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि बाकी आता उद्या म्हणजे त्या <laughs> शीट वगैरे उद्या लावायचं काम करायचं आहे.
किती वाजलेत बघ.
आणि बघा किती वाजलेत, तर रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आम्हाला यायलाच घरी 12 वाजलेत. आणि तर जेवण आणि परत पुढचं प्लॅनिंग कसं असणार वगैरे ह्याचंच डिस्कशन करत आता 1:30 वाजलेत आणि उद्या सकाळी परत पुढच्या कामांसाठी पळायचं आहे. पण आता हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आणि बाकी गोष्टी मग तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळतीलच इथून पुढे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच स्टॉप करूयात आणि आता जाम झोप आली आहे. तर आजच्यासाठी एवढंच, बाय.